नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण तूर पिकामध्ये आहेत. याच्या आधी आपण तुरीचे भरपूर असे व्हिडिओ टाकलेले तुम्हाला युट्यूबच्या मार्फत आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान. याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्याचं विक्रमी उत्पादन आहे आपल्या तुरीमध्ये, किंवा विक्रमी उत्पादन कसं घेतलं पाहिजे तुरीचे, किंवा टेक्निकली बाजू कशा तूरमध्ये घेतल्या पाहिजेत. आज आपण तूरच्या पिकामध्ये आहोत. आता भरपूर शेतकऱ्यांच्या आमच्या फुलोऱ्या अवस्थेमध्ये तूर आहे, त्याचबरोबर आता काही लोकांचा शेंगाटे तेज आहे. आता या काकांची बदलून शेंगा तेज आहे. मग ह्याच्यामध्ये कुठली फवारणी घेतली पाहिजे, याला पाण्याचे नियोजन कसं केलं पाहिजे, याच्याविषयी मी सविस्तर अशी माहिती तुम्हाला देणार आहे शेतकरी म्हणून. आता आपण एक थोडं प्रकारचे शेतकरी आहेत त्यांचा थोडा अनुभव घेऊ, नंतर आपण तूर पिकाला पाणी किती दिलं पाहिजे किंवा शेंगा टेजमध्ये आणि फुला- फुलाची गळ कमी झाली पाहिजे, ह्याच्यावर फवारणी कुठली घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या तुरीचं जास्त उत्पादन कसं मिळेल, ह्याच्यावर तुम्हाला थोडक्यात सल्ला देणार आहे. नमस्कार काका, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. शिवाजी बबुरान काळे, राहणार अंदोरा.
बरं, आपलं किती आंदोरा. बरं, आपलं किती क्षेत्र आहे तुरीचे एकंदरीत?
अं, एक एक एकर दहा गुंठे.
एक एक दाखवा. आता आपल्याकडे कुठली जात आहे तुरीची?
खडका.
खडका. किती बियाणं लागलं तुम्हाला?
दोन किलो.
दोन किलो. शेतकरी मित्रांनो, आपलं वाण कुठलंही असू द्या तुरीचं, परंतु तुमची लागवड पद्धत ही अतिशय महत्वाची आहे. काकांची लागवड पद्धत अतिशय चांगली आहे, त्याचबरोबर फुटवाची संख्या चांगली आहे, त्याचबरोबर शेंगाची ते जर तुम्ही अतिशय शेंगा चांगल्या आहेत. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, अशी जर तुमची तूर असेल, आता फुलामध्ये तूर आहे आणि शेंगा चालू झाल्यात, तर आपल्याला कुठली फवारणी घेतली पाहिजे आणि याला पाणी का दिलं पाहिजे ह्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, तुरीचे सात बहार असतात, परंतु आपल्या बहाराचे जर काही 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 तुरींचे फुलगळ जास्त झालेले मागच्या धुईमुळं धुईमुळे फुले गळ झालेले, काही काही जणांनी फवारणी घेतली म्हणून फुलगळ थांबलेले. परंतु आता लक्षात घ्या, ज्यांची तूर फुलामध्ये आहेत, त्यांनी लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं फ- फवारणी फुलगळ होऊ नये म्हणून लक्षात घ्या. ब्रँड एस एल म्हणून औषध भेटतो तुम्हाला, पंपाला पंधरा एम एल वापरायचं तुम्हाला. जर वीस लिटर असेल तर पंधरा एम एल वापरा किंवा दहा एम एल वापरा, यांनी फुलगळ शंभर टक्के तुमची फुलगळ होणार नाही, फुलाची कुठलीही गळ होऊ देणार नाही. त्याचबरोबर शेंग शेंगात लवकर कन्व्हर्ट करेल तुमच्या फुलाला आणि फुलगळ कमी होऊ देईल. दुसरं म्हणजे लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची फवारणी असणार आहे, त्याच्यामध्ये लक्षात घ्या फुलगळ झाली. त्याच्यानंतर दुसऱ्यात महत्वाचे सगळ्यात जास्त अटॅक असतो तो आळीचा. आता फुलामध्ये भरपूर आळी असते, पुन्हा शेंगाला जास्त आळी असते आपल्या तुरीला, तर यासाठी तुम्हाला विलसूत्रा नावाने औषध भेटतो. तुम्हाला विलसूत्रा जे की आपण कोरेजन म्हणतो मार्केटमध्ये, त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. पंपाला काही वापरू शकता, दहा एम एल वापरू शकता किंवा पंधरा एम एल वापरू शकता. तुम्ही किती घेतलं होतं कोरेजन?
दहा मे.
दहा एम एल अशा प्रकारे घेऊ शकता. त्याच्या त्यामुळे काय होणार, आळी जी येणार आहे आता शेंगा, त्याच्यामुळे शेंगा पुकारणी आळी जास्त मोठ्या प्रमाणात असते शेंगावर, ती आळी येणार नाही, तीस ते पस्तीस दिवस कंट्रोल करेल आणि आपली तूर निघून जाईल. दुसरे लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आपल्याला आता ही शेंगाचे जे आहे आपली शेंगा, याची दाण्याची साईज चांगली पाहिजे. त्याला आपलं सगळं वजनावर असतंय, तुरीच्या तुरीच्या दाण्याची साईज किती आहे आणि वजन किती भरतंय त्याच्यावर आपलं उत्पादन मिळतं. आता दाण्याची साईज तुम्हाला जास्त करायची असेल तर तुम्हाला दाण्याची साईज चांगली बनवायची असेल तर झिरो बावन्न चौतीस खत घ्यायचं तुम्हाला, पंपाला साठ ग्रॅम वापरायचं तुम्हाला, जे की तुम्हाला फवारणीमध्ये वापरायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं लागते, आता सध्या वातावरण सगळीकडे बदल आहे, ढगाळ वातावरण आहे, बुरशी भरपूर असं वातावरण आहे. अशा वातावरणात तुम्हाला सगळ्यात म्हणजे बुरशी जन्य रोगावर नियंत्रण करणार. आता भरपूर जणांना तूर उधळायला चालू झाले असं, तर तूर उधळत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं, तुम्हाला बुरशीजन्य रोगावर नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला वेल एक्स्ट्रा किंवा डोळा डायमोक्झा हे प्रोडक्ट तुम्हाला दोन भेटते तुम्हाला बुरशीजन्य रोगावर. जे करपा असेल किंवा कुठल्याही पाण्याचे आजार असतील ते सगळे नील करते अशा बुरशीजन्य रोगावर. आता लक्षात तुम्हाला काय करायचं, व्हील सूत्रा घ्यायचं, झिरो बावन्न चौतीस घ्यायचे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला बुरशीजन्य रोग डायमोक्झा घ्या किंवा वेल एक्स्ट्रा घ्या प्रोडक्ट. आता याचं प्रमाण जर आहे ते तुमच्या पंपानुसार. आज जर तुम्हाला काही ह्याच्यावर माहिती पाहिजे नक्की कॉल करा, आपण सांगू शकतो तुम्हाला. आता लक्षात घ्या, ह्या स्टेजमध्ये शेंगाच्या स्टेजमध्ये सगळ्यात महत्वाचं पाणी. आपल्या तुरीला पाणी जितकं तुम्ही जास्त देताल तितकी त्याची फुगवण चांगली होते. त्याच्यामुळे लक्षात घ्या, इथं पाणी लावलंय शेतकऱ्यांनी स्वतः तुरीमध्ये पाणी लावलंय बा. पाणी लावण्याचं कारण काय आहे की पाणी जर लावलं तर आपले शेंगाचे झाडाला पाण्याची अवस्था चांगली असते, शेंगा जास्त भरतात आणि आपलं उत्पादन चांगलं मिळतात. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपल्या तूरमध्ये विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला फुलगळ थांबवली पाहिजे, शेंगाची साईज चांगली मिळवली मिळवली पाहिजे आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी पाण्याचंही नियोजन करा तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञान वापरा आणि आपलं विक्रमी उत्पादन आपल्या सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये काकाने आपला भरपूर असा वेळ दिला, त्याबद्दल धन्यवाद.